तो हॅलो गाईज, आज मी खेळत होता दिवसभर, मग आज माझा भाऊ आलाय.
यस गाईज, मी आहे शाहू आणि याचं नाव आहे बुद्ध. मी आज घरी आलो आहे याच्या आम- सध्या आमच्या घरी पाहुणे आले होते, त्याच्यासाठी आम्ही थोडेसे बिझी होतो. त्याच्यासाठी तुम्हाला कालची व्हिडिओ नाही तर आजची व्हिडिओ पाहत असतील तुम्ही. आम्ही आता ऑनलाईन गेमिंग करतोय, त्याच्यासाठी आम्ही तुम्हाला पाच सहा मिनिटासाठी बोलू शकतो. बोल ना, निघ ना तू.
आ, हा माझा भाऊ हा अंशवानचे व्हिडिओ पाहतोय. पा, अंशवानचे व्हिडिओ पाहतोय हा. हा अंशवानचा फॅन आहे म्हणून हा पाहतो. याने काही सबस्क्राईब नाही केलंय, लाईक पण नाही केलंय अंशवानला.
यस, पर मैं सबस्क्राइब करने वाला हूँ.
सबस्क्राईब काही नाही करत तो, फक्त पाहत राहतो व्हिडिओ.
हाय ब्रो,
आम्ही इथे पाणी आले तर मग आम्ही खेळत होतो, आम्ही खेळत होतो.
चल आपण त्याची व्हिडिओ करून घेऊ.
मग ही माझी मम्मी आहे, ये माय पप्पा आहे आणि अजून एक आत्तू आहे माझी. दोन हा बा
माझा भाऊ, माझा भाऊ, माझा भाऊ कुठे येऊन गेला? वय तू इथून, वय वय तू इथून.
हा हा जुडोला जातो, पुरा फुसकी आहे.
यस ब्रो, मैं फुसकी दिख रहा हूँ. इस मट्टो को बताओ कुछ है क्या इसके पास बुद्धि?
माझा आवाज कुठं आहे? यापा अंश बॉन्ड पाहतोय नुसता तो. अंश बॉन्ड काय
माझी मर्जी, मैं देख सकता हूँ, मेरी मर्जी.
काय येत नाही त्याला. अंश बॉन्ड पाहतो तो, ये नाही पाहतो.
वा बाई रे, तू दे मला माझ्या आधी वय, डोक नको करू.
सौरभ जोशीचे व्हिडिओ नाही पाहतो. हा मांजरी झोपलेले. ये पा, ये माय मांजरी झोपलेले इथे. अं, ये मांजरी रोज त्रास देता, नुसते झोपत राहता आधी. मग स्वप्न खूप बोला. I don't. Guys, मी कॉटवरून पडून गेला होता झोप्यामध्ये,
हा, आणि काही दिवसापूर्वी ना हा ना दाढीवाला बाबा बनून गेला होता, सेंटा क्लॉज टाईप.
झोपेमध्ये मी पडून गेला होता, लागून गेलो होतो माझ्या दाढीला. मी पडून गेला होता तेव्हा पण माझा बॅड लक चालतो, पडायचा बॅड लक असतो माझा. खूप खूप खूप.
अजून ये पा, तुम्हाला जादू दाखवू वापस. बॅग गायब करू, बॅग गायबचा जादू दाखवू तुम्हाला. वा, तुम्हाला दाखवतो मी जादू. हा, जादू दाखवतो मी तुम्हाला, मी तुम्हाला जादू दाखवतो. हा गाईज, मॅजिक नाही झाला, मॅजिक नाही झाला, हा करत नाहीये.
जाऊ द्या मला.
अंशबॉन्डचे व्हिडिओ पागल होऊन गेले. तुम्हाला आवाज येत असेल अंशबॉन्डचा. नुसता अंशी बॉन्ड अंश बॉन्ड अंश बॉन्ड खेळा बघत राहत होतो. नुसता अंश बॉन्ड अंश बॉन्ड अंश बॉन्ड बघत राहत होतो.
और तू खुजली और यूएमपी हो जा टाइगर.
पा पा, तिथेच नजर आहे तरी व्हिडिओ मध्ये पाहत पण नाही तो. ही बाई माझी मम्मी, ही बाई अशी लेखलेली आहे.
पांडा और खुजली और
हे पाई माय पप्पांचं तोंड इकडे, माझ्या मामाच्या इकडे आणि इथे माझी मम्मी.
तुम दोनों टाइगर भाई आज हुड़दंग मचा दूंगा, देख सबसे बड़ा टीम हम दोनों का होगा.
आणि अजून आम्ही अजून आम्ही मॅजिक नाही करू शकत का बोलतो.
हाँ वो तो मुझे बाद में पता चल जाएगा. शिवांशी लावी फिर से जैसे आईडी पासवर्ड देगा हम लोग घुसेंगे और तबाही मचाएंगे और पांडा को देखकर, देसी पांडा को देखकर भाग जाएगा, सही बता रहा हूँ, सब फाड़ूंगा उसको.
अंशपण अंशपण पाहतोय. हे पा, मला इथे काय माहीत पुरी झाली होती, ती फुटून गेली.
चलो का सिचुएशन बहुत ही ज्यादा खतरनाक करता हूँ.
नुसता पू निघतोय,
बहुत दिनों से मैं उनका गिव चेक कर रहा था, तो भाई आज वो दिन आ चुका है और वो आज कर रहे अपना जो न्यू वाला, मैं आपको दिखाता हूँ जो न्यू वाला अपना जो इवेंट आ रखा है जिसका नेम है गाइस यहाँ पे लकी बॉल.
नुसता पू निघतोय पायावरून. पा, नुसता पू निघतोय,
और इस इवेंट का भाई वो बंडल का गिव कर रहे हैं बहुत ज्यादा, तो भाई
नुसता पू निघतोय म्हणून दुखतंय नुसतं.
तो let's go, हम यहाँ पे try करने वाले पूरी स्कोर को बंडल करने वाले और यहाँ पे हम ट्राई करेंगे कि भाई क्या हमसे ये प्लाज्मा गन से बुरा निकलेगा.
ये बाई my पप्पा, ये बाई माय आत्तू, माझा भाऊ भाई. ऑल आता आम्ही
एंड भाई ये बंडल भाई एक चेक है भाई, ये बंडल का गिव करने वाला है वन ऑफ the crazy. और हाँ इसको निकालेंगे, खुले ट्राई करेंगे.
ही आम्ही आहे. ये पा, ही माझी आम्ही आहे. माझ्या मम्मीच्या बाजूला बसली ती आम्ही.
Eight double nine three three eight two four.
पा,
Okay guys, zero, let's go भाई.
ही माझी अम्मी आहे. हाय ना, हाय ना मा भाऊ, हा मा भाऊ आहे ना, त्याची मम्मी आहे,
और देसी पांडा की टीम में दो टाइगर, मतलब नाम तो टाइगर नहीं नहीं,
त्याची मम्मी आहे. माझ्या भाऊची मम्मी आहे आणि माय मम्मी ही आहे, माय पप्पा आणि माय आतू आहे.
लेकिन दो टाइगर बंडल क्या होता है कस्टम के अंदर.
मग आता आम्ही ये पा, हा नुसता अंश पॉईंट पाहतोय. पा, नुसता अंश पॉईंट पाहतोय, अंश पॉईंट अंश पॉईंट अंश पॉईंट, नुसता कस्टम लावतोय आणि पूरा तबाही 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 चालू आहे ते.
क्या लगता है भाई
अब मजा आएगा. क्या करे क्या करे क्या करे रे हा नुसता अंशवान पाहतोय, पा जवाब पण देत नाही, जवाब पण देत नाही काही.
फाइनली यहाँ पे गाइस गेम के अंदर आ चुके हैं.
क्या करू, मुझे देत नाही.
देखो, पूरा पागल है अंशवान के इस पे.
जीतेगा पांडा गैंग, पांडा गैंग ऐसे मारेगा तुम्हारा टाइगर जो है ना देखता रह जाएगा, उठा उठा के पटकेगा आज पांडा. अरे लड़की आ गई भैया, क्या बात है? ऐसा लग रहा है कि
माई अम्मी येथे
और हलाल सुन ले, अगर हम टॉप पे नहीं आए ना तुझे हलाल कर दूंगा मैं.
ही दिसतंय ना तुम्हाला? ही माय ही माय मम्मी, ही माझी मम्मी आणि त्याच्या बाजूला माय अम्मी
नहीं नहीं नहीं, ये मत कर. अगर जब मुझे ये करना होगा, भीमा शक्ति, क्लॉक टावर, पीक सब एक साथ खत्म कर सकता हूँ. खुजली का बस बॉम्ब चाहिए.
आणि ही माझी आतू आतू आहे. आणि मला काही करायचं वेळ नाही. हा आयुष्मान पाहतोय नुसता, मला टी व्ही पाहू देत नाही. मी आता आयुष्मान नाही पाहत, पहिले पाहायचं मी. मी सांगितलं होतं त्याला आयुष्मान आणि तोच पाहायला लागला आणि मी सोडून टाकलं. मग आता मी बघत नाही अंशबॉन्ड, तोच पाहतो.
आ, माल मिलेगा नहीं, प्लाज्मा गन चाहिए और जो सबसे पहली गन मिलेगी वही पिक करना ध्यान से, ठीक है?
मी पहिले पाहायचं जास्त. आता मला आयु अँड पिहू आणि सौरभ जोशीचे ब्लॉग्स आवडतात.
अगर नहीं पसंद हुआ तो मत लेना.
रोज मी पाहतो आणि मी एक मी व्हिडिओज बनवतो. अजून अजून हे पाहिजे, माय पप्पा पाहताय मला नुसते. मी तुम्हा आम्हीला दाखवलं. हे पाहिजे माय आम्ही, पाहिजे माय आम्ही,
ए भाई तू काला कपड़ा मत डाल, तेरा काला कपड़ा वाला कांड तो मुझे अच्छे से पता है, ठीक है?
ही माय आम्ही,
काला कपड़ा गया था सीसीटीवी पे डालने, वो डाल दिया जूते पे, जूता उठा ले गया. क्या हुआ बबलू?
ही माझी आम्ही आहे. मम्मी आहे. काय करू समजत नाही आहे.
मजा थोड़ा ज्यादा आने वाला यहाँ आने का भाई sniper one of the very gun. अब आएगा ना मजा, आ जाओ भाई लोग, यहाँ देखा।
मी
हम्म, क्या बवासीर बना दिया क्या?
ये तुम्हाला दाखवू का? मी ना माझ्या बेडरूममध्ये येऊन गेला. हे तुम्हाला दिसतंय ना, हे माझ्या मावशीने दिलं होतं बास्केटबॉलचं, पण मम्मी भरूनच देत नाही फुटबॉलला हवा. केव्हाच सांगते पाहिजे फुटबॉल ये, मग भरूनच देत नाही हवा. आम्ही मी काय करू, भरूनच देत नाही. दिलंय आणि भरून देत नाही, काय करू आणि मग समजत नाहीये.
अब आएगा तहलका वाला मजा। ओके।
भाई कितना शॉटगन का गोली मिल रहा है खुजली और गन नहीं लूं, तुम लोग मिल ही नहीं रहा था.
अंशबॉन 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 मला आवडतच नाही. आता नुसता हॅकर सारखा खेळतो, हॅक लावून खेळतो.
मार मार मार, पूरा खानदान पूरा स्क्वाड है, मैं इधर छुपा, मेरे पास लॉन्ग रेंज है जो मार दूं नूबड़े.
अबे एक तो मैंने हेड दिया बहुत खतरनाक.
एक मेरे साइड आ रहा है. अरे वो तो वो तो नहीं कर रहा था. ए, किधर से पड़ा बे तुझे? गया गया गया, एक को दे दिया शॉटगन.
पा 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 असा मारतो तो अंशबॉन.
दो गए, दो गए, दो ले लिया।
पा असा माणूस माणूस माणूस
एक गोली का, एक गोली का, एक गोली का, तेरे साइड आया, तेरे साइड आया।
अंश हा.
कि माँ की आंख, कहाँ गया बंदा?
हा हा शिवांगे, याचं नाव शिवांगे. पा असे खेळतात ते.